मराठ्याच्या प्रत्येक घरात फडणवीस साहेब तुमचा फोटो देवघरात येऊ साहेब. मराठ्याच्या प्रत्येक घरात फडणवीस साहेब तुमचा फोटो देवघरात येऊ साहेब. आयुष्यभर आयुष्यभर मराठा तुमचे उपकार विसरणार नाही. मराठ्याच्या प्रत्येक घरात फडणवीस साहेब तुमचा फोटो देवघरात येऊ साहेब. इतकं इतके इतकं आम्ही तुमच्या विरोधात नाही. काही आयुष्य आराम नाहीये. काही जण म्हणतात यांची फाईव्ह स्टार मध्ये सोय असते. अरे गाड्यामध्ये गाद्या टाकून छोटा हत्ती असेल, ट्रॅक्टर असेल, पिकअप असेल, अरे रिक्षात झोपले, काही काही रिक्षा झोपले. अरे आम्हाला काही गरज नाही आयुष्य आरामाची. आमच्या बापदादा इकडे होता तेव्हा आयुष्य आराम केला, पण आम्ही आज आज चारशे पाचशे रुपये रोजंदारीला महाग झालेलो आहे साहेब. आमच्या भावना समजून घ्या फडणवीस साहेब. तुम्हाला सांगतो साहेब, आज पुन्हा तुम्हाला या शिवनेरीच्या पायथ्याशी नमन करून तुम्हाला सांगतो फडणवीस साहेब, आमच्या मराठ्याच्या एकाही मुख्यमंत्र्यांना आम्हाला आरक्षण दिलं नाही साहेब. तुम्ही ब्राह्मण समाजातून येता साहेब, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त मराठा समाजाला आरक्षण द्या साहेब. आयुष्यभर आयुष्यभर मराठा तुमचे उपकार विसरणार नाही. मराठ्याच्या प्रत्येक घरात फडणवीस साहेब तुमचा फोटो देवघरात येऊ साहेब. इतकं इतके इतकं आम्ही तुमच्या विरोधात साहेब. घटनेनं अधिकार दिलेला आहे की जे सरकारमध्ये असेल त्यालाच मागितलं जातं. बरेच जण म्हणते शरद पवारच्या विरोधात बोलत नाही. अहो ते सरकारमध्येच नाही ना, ना उद्धव ठाकरे आहेत, ना शरद पवार आहे, ना काँग्रेस. आम्हाला काँग्रेस जसं दादा म्हणजे आम्हाला काही घेणं देणं नाहीये. जो सरकारमध्ये असेल, मग आता समजा यांचं सरकार दोन चार महिन्यात वर्षभरात पडलं बी आणि पुन्हा व शरद पवार साहेबांचं सरकार जर आलं आणि यांनी आरक्षण नाही दिलं तर ह्याच ताकदीने ह्याच ताकदीने. आणि तुम्ही शरद पवार साहेब शरद पवार साहेब म्हणते, अरे कधीतरी त्यांनी मराठ्याची बाजू घेतली का? आता एवढा सहा कोटी मराठा मुंबईला चालला, शरद पवार साहेबांना मंडल यात्रा काढली, मग ती जरांगे पाटलाच्या सांगण्यावर काढली का? हा, जर तुम्ही म्हणतात मग त्याने विरोध केला नसता ना, मराठ्यांना विरोध केला असता का? त्याने जरांगे पाटील तिकडे चालले ना, नाही आपण मंडल यात्रा नंतर काढू असं केलं असतं. मग तुमच्या तुम्हीच बघा ना साहेब, तुम्ही पत्रकार मंडळी, आमच्यासारखे सर्वसामान्य लोक काय सांगणार तुम्हाला? इथं कोणाचा हात नाही, इथं ह्या सर्वसामान्याचा हात मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे. मनोज जरांगे पाटील कोणाच्या बापाला घाबरत नाही, स्वतःच्या बापाला घाबरत नाही, तुम या इतराच्या बापाला काय घाबरत? ते सांगतो, अजूनही वेळ गेलेली नाही, मराठे शांततेतच येणार. पण शांततेत जी क्रांती आहे, भले भले सत्याग्रह झाले, गांधीजीने सगळ्याला सगळ्याला हैराण केलं, बरेच सत्याग्रह झाले, बरेच हे झाले आणि बरेच हुतात्मे झाले. जसं जालियन वागवाला झाला, म्हणजे बरेच हुतात्मे झाले.